बघा, एका खोलीत काही मुलं आणि काही बाक आहेत. जर प्रत्येक बाकावर 5 मुले बसली तर 2 मुलांना बसण्यासाठी बाक मिळणार नाही. जर प्रत्येक बाकावर 6 मुले बसली तर 2 बाकावर कोणीही बसलेले नसेल तर मुलांची संख्या आणि बाकांची संख्या यांची बेरीज किती, असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. गेल्या कित्येक दिवसांपासून वाघ सर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी नेहमीच तत्पर असतो. लक्ष द्या, हा प्रश्न कसा सोडवायचा इथं लक्ष द्या की बाकसाठी बी हे चलपद वापरा आणि मुलांसाठी यम हे चलपद वापरायचं. ह्या गोष्टी पक्क्या लक्षात ठेवायच्या. गणित काय म्हणते बघा, या प्रश्नाची फक्त समीकरणबद्ध मांडणी जमावी. प्रत्येक बाकावर, गोष्टी लक्षात घ्या, जर प्रत्येक बाकावर 5 मुलं बसली तर 2 मुलांना बसण्यासाठी बाक मिळणार नाही. हे समीकरणबद्ध करायचं कसं सर? तर 5b अधिक 2 बराबर यम हे समीकरण 1. म्हणजे प्रत्येक बाकावर जर 5 मुलं बसली तर 2 मुलांसाठी बाक मिळणार नाही. हे पहिलं वाक्य समीकरणबद्ध. आता दुसरं वाक्य, जर प्रत्येक बाकावर 6 मुलं बसली तर 2 बाकावर कोणीही बसलेलं नसेल. जर प्रत्येक बाकावर 6, याची मांडणी थोडी अशी, जर प्रत्येक बाकावर 6 मुलं बसली तर 2 बाकावर कोणीही बसलेलं नसेल, म्हणजे हे 2 बाक रिक्त राहतील, उणे राहतील, म्हणून इथं उणे 2. गोष्टी लक्षात घ्या, हे बराबर यम समीकरण हे दुसरं. मग आता गोष्टी लक्षात घ्या, या 6 आतील पदाला गुणिला आहेत, याचं थोडंसं संक्षिप्त रूप असं की 6 गुणिला बी 6b वजा 6 दोन्ही 12 बराबर यम. लक्ष द्या, आता 5b अधिक 2 बराबर यम आणि इकडं 6b वजा 12 बराबर यम. ही जी काही माहिती आम्हाला प्राप्त झाली याच्यामधलं 5b अधिक 2 बराबर 6b वजा 12, दोन राशीमध्ये ही अशा पद्धतीची मांडणी करा. लेकरांनो लक्ष द्या, अधिक 2 असेच राहू द्या, इकडे येताना 12 अधिक स्वरूपात 6b कडे जाताना 5b वजा स्वरूपात मांडावे लागतात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. या सगळ्या गोष्टी तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहेत. ही बेरीज 14 समोर 6b वजा 5b बराबर बी, याचा अर्थ बाकांची संख्या 14, बाकांची संख्या प्राप्त झाली. बाकांची संख्या किती हो सर? 14. आता मुलांची संख्या किती हा प्रश्न. तेव्हा समीकरण 1 5b अधिक 2, समीकरण 1 मध्ये बी ची किंमत, समीकरण 1 मध्ये बी ची किंमत ओके, म्हणजे 5b अधिक 2, 5b अधिक 2 बराबर यम आहे. बी ची किंमत 14 आहे, म्हणजे 5 गुणिला 14 अधिक 2 बराबर यम. 14 पंचे 70 होतात, अधिक 2 बराबर यम, 70 आणि 2 72 बराबर यम म्हणजे काय? ही मुलांची संख्या, ही मुलांची संख्या प्राप्त होते. आम्हाला यांची बेरीज विचारली. बघा मुलं किती मिळाले? मुलं 72. बाक किती मिळाले? बाक तर बाक मिळाले 14. ही बेरीज 4 आणि 2 6 आणि 7 आणि 1 8, 86. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, म्हणून मी निमित्त. लेकरांनो लक्ष द्या. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. लक्ष द्या, आम्ही ग्रुपमध्ये दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सगळे प्रश्न अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके.
संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.